शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर नीच माणूस कुणाल कामरा याने व्यंगात्मक गाणे तयार केले. याचा निषेध म्हणून सोलापूर शिवसेना शहर प्रमुख ओबीसी व्हीजेएनटी अभिजित काळे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील पदाधिकारी व शिवसैनिकांनी आक्रमकपणे भूमिका मांडत कामरा याच्या फोटोला जोडे मारो करत त्याचा निषेध केला. जोपर्यंत भडवा कुणाल कामरा माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये कोठेही त्याला कुठेही फिरू देणार नाही. कलाकाराचा सन्मान तेव्हा केला जातो जो जेव्हा तो आपल्या कलेमार्फत समाजामध्ये ऊर्जा व सकारात्मक भावना तयार करतो. पण या भडव्या कुणाल कामरा याने महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींचा व शिवसैनिकांचा भावना दुखावल्या व समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासारखं भाष्य केलं. अशा कलाकाराला गाढवावरून धिंड काढून त्याच्या तोंडाला काळे फासले पाहिजे. आम्ही त्याला शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ अशी शिवसेना शहर प्रमुख ओबीसी व्हीजेएनटी अभिजित काळे यांनी प्रतिक्रिया दिली. या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब कदम, दक्षिण सोलापूर प्रमुख बंटी भाऊ गायकवाड, सोलापूर शहर उपप्रमुख धनंजय सुतार व शिंदे गटाचे शिवसैनिक उपस्थित होते.
जिंदाबाद एकनाथ शिंदे साहेबांचा विजय असो एकनाथ शिंदे साहेबांचा विजय असो समोर या. आज या ठिकाणी काल जे अ, भडव्या कुणाल कामरा या व्यक्तीने म- आमचे अ, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या विरोधात अ, अपमानास्पद भाष्य केल्याबद्दल आम्ही त्याच्या निषेधार्थ इथे आंदोलन करत आहे. जोपर्यंत कुणाल कामरा या याने माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये पाय ठेवून देणार नाही आणि त्याच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय आम्ही त्याला फिरून देणार नाही. कलाकारांचा आम्ही मान सन्मान ठेवतो, पण अशा कलाकारांना जे समाजामध्ये तेज जातीय तेज निर्माण करण्यासारखं जर वाक्य करत असेल तर त्याला आम्ही सोडून देणार नाही आणि त्याला माफी देणार नाही. त्याने जनतेसमोर एकनाथ शिंदे साहेबांची माफी मागावी मी विनंती करतो. शिवसेना जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद. आज या ठिकाणी काल जे अ, भडव्या कुणाल कामरा या व्यक्तीने म- आमचे अ, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या विरोधात अ, अपमानास्पद भाष्य केल्याबद्दल आम्ही त्याच्या निषेधार्थ इथे आंदोलन करत आहे. जोपर्यंत कुणाल कामरा या याने माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये पाय ठेवून देणार नाही आणि त्याच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय आम्ही त्याला फिरून देणार नाही. कलाकारांचा आम्ही मान सन्मान ठेवतो, पण अशा कलाकारांना जे समाजामध्ये तेज जातीय तेज निर्माण करण्यासारखं जर वाक्य करत असेल तर त्याला आम्ही फिरून देणार नाही आणि त्याला माफी देणार नाही. त्याने जनतेसमोर एकनाथ शिंदे साहेबांची माफी मागावी ही मी विनंती करतो. शिवसेना शिवसेना
जिंदाबाद. जिंदाबाद.
त्याच्याविषयी आम्ही निषेध करत आहे. पण कुणाल कामरा हा भडवा ज्या किरकोळ त्याला रेल्वेच्या डब इथपर्यंत बेकारपोट माणूस तो आज शिंदे साहेबांना जो वाईट शब्द बोलतो त्या कुणाल कामरा विरोधात आमचा निषेध आहे. शिवसेना शिवसेना
जिंदाबाद. जिंदाबाद. एकनाथ शिंदे साहेबांचं एकनाथ शिंदे साहेबांचं कुणाल
विजय असो. विजय असो. खाली हात खाली हा खाली हात हे असं हे असं
नीम का पत्ता कड़वा है नीम का पत्ता कड़वा है
कुणाल कामरा बडवा आहे. कुणाल कामरा बडवा आहे. असं जरा दुखून दुखून पद्धतशीर सत्कार केलं तर जरा जल्लोष होता.
शिवसेना शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचं एकनाथ शिंदे साहेबांचं शिवसेना
जिंदाबाद. जिंदाबाद. विजय असो. विजय असो. जिंदाबाद.
हो या क्लोज मध्ये नीम का पत्ता कड़वा है कुणाल कामरा बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है
कुणाल कामरा बडवा आहे.
नीम का पत्ता कड़वा है
कुणाल कामरा बडवा आहे.
शिवसेना शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा एकनाथ शिंदे साहेबांचा.
जिंदाबाद. जिंदाबाद. विजय असो. विजय असो.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्य.
बरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay News चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.